नमस्कार मंडळी, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, श्रावण सरत चालला आहे. सर्व भक्त मंडळींना आस लागली आहे, सर्व भक्त मंडळींना चाहूल लागली आहे ती गणरायांच्या आगमनाची. धरती हिरवा शालू नेसून गणरायाच्या आगमनाची वाट पाहत आहे. अनेक भक्तमंडळी तसेच भक्तगण परिवार या गणरायाच्या आठवणीने व्याकुळ झाली आहे, गणरायाच्या आगमनाची वाट पाहत आहे. सर्व मंडळी आपले तयारीला लागली आहेत. त्याचपैकी एक म्हणजे लालबागचे राजाचे गणेशोत्सव मंडळ. मित्रांनो, लालबागचा राजा म्हणजे नवसाला पावणारा राजा अशी सर्वदूर ख्याती साऱ्या जगात आहे. या लालबागच्या राजाची स्थापना कशी झाली, या लालबागच्या राजाच्या मंडळाची स्थापना कशी झाली याचा थोडक्यात आढावा, तसेच पूर्वीपासून म्हणजे स्थापनेपासूनचे लालबागच्या राजाची मूर्तीचे स्वरूप कसे होते या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन 1934 साली करण्यात आली होती. सध्या अस्तित्वात असलेली बाजार येथे निर्माण होण्यासाठी कोळी बांधव व इतर व्यापारी मंडळी यांनी नवस केला होता. त्याची इच्छापूर्ती म्हणजेच पेरूचाळ येथे उघड्यावर भरणारा बाजार बंद होऊन इसवी सन 1932 साली सध्या अस्तित्वात असलेली कायमस्वरूपीची बाजारपेठ तयार करण्यात आली होती. त्यावेळचे अनेक मान्यवर तसेच आपले कोळी बांधव यांच्या प्रयत्नाने मालक रजब अली तय्यब अली यांनी आपली जागा येथे बाजार बांधण्यास दिली होती. त्याची परिणती म्हणून त्यावेळी इसवी सन 1934 साली होडी वल्हवणारा दर्या सारंगाच्या स्वरूपात श्रीची स्थापना करण्यात आली होती. येथूनच नवसाला पावणारा राजा, नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून श्रीची मूर्ती प्रसिद्ध झाली. कोळी बांधव यांची अगाध श्रद्धा, खूप श्रद्धा असलेला नवसालचा पावणारा राजा म्हणून गणपती सर्वप्रथम प्रसिद्ध झाला. मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन होण्यासाठी गणेशोत्सवाची स्थापना करण्यात आली होती. हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून लालबागच्या राजाच्या मंडळाने इसवी सन 1934 ते 1947 या काळात, म्हणजे देशाला स्वतंत्र मिळण्याच्या काळापर्यंत विविध नेत्यांची व्याख्याने आयोजित केली होती. विविध समाजोपयोगी कामे या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आली होती. मित्रांनो, या लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या स्वरूपात, मूर्तीच्याबद्दल सांगण्याचा म्हणजे विविध वेशभूषात, म्हणजे विविध नेते, विविध समाजाच्या घटनेनुसार या राजाच्या मूर्तीची स्थापना करण्यात येत होती. 1946 साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या वेशात मूर्ती दाखवण्यात आली होती. इसवी सन 1947 जेव्हा भारत स्वतंत्र झाला, त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्वरूपात बैलगाडीत विराजमान झालेली मूर्ती दाखवण्यात आली होती. 1948 महात्मा गांधींची हत्या झाली, त्यावेळेला महात्मा गांधींच्या स्वरूपात मूर्तीचे स्वरूप दाखवण्यात आले होते, रूप दाखवण्यात आले होते. मंडळाच्या कार्याचे स्वरूप पाहता 1947 नंतर विविध समाजोपयोगी राष्ट्र उभारणीच्या कार्यात हातभार लावण्यासाठी मंडळाने खूप कामे केली होती. मंडळाच्या सिल्की निधीतून 1948 साली महात्मा गांधी मेमोरियल फंडला, तसेच 1959 साली बिहारमध्ये जो पूर आला होता त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली होती. विविध समाजोपयोगी कामे डोळ्यासमोर ठेवून आता हे मंडळ आपल्या लालबागच्या राजाचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करत असतं. अगदी लॉकडाऊनच्या काळात, म्हणजे कोरोनाच्या काळात जे मंडळाने कार्य केले होते ते वाखाणण्याजोग होतं. मित्रांनो, असा हा आपला लाडका लालबागचा राजा हा आपल्याला प्रिय आहेच, पण एक गणरायाचं गोडंसं स्वरूप आपण डोळ्यासमोर ठेवून, गणरायाला स्मरून आपण या समाजाला देणे लागतो, त्यानुसार आपण समाजोपयोगी कार्य केले पाहिजेत. या मंडळाच्या मार्फत, मंडळाच्या कडून धडा घेऊन आपणही समाजोपयोगी कार्य केले पाहिजेत. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटू. गणपती बाप्पा मोरया.